नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाचव्या सीझनमध्ये महिन्याभरापूर्वी आर्याने निक्कीच्या कानशिलात मारल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर फुटेज तपासून बिग बॉसने आर्याला भाऊच्या धक्क्यावर निर्णय घेऊन घराबाहेर काढलं होतं. त्यानंतर बिग बॉसने घराबाहेर काढलेल्या आर्याची पहिली पोस्ट सूरजसाठी चर्चेत आलेली आहे. आर्या पोस्ट शेअर करत लिहिते, ट्रॉफी जिंकली माझ्या भावाने, एकदम झापूक झुपूक काम केलंय भावा. या पोस्ट बरोबर तिने एक खास फोटो शेअर केला आहे. हा फोटो आहे रितेश अन सूरजचा विनिंग सेल्फी. विजेत्याची घोषणा केल्यावर रितेश भाऊने सूरजसाठी खास पोस्ट शेअर करत त्याचं अभिनंदन केलं होतं. हाच फोटो आर्याने तिच्या स्टोरीवर रीशेअर करता सूरजचं कौतुक केलं आहे. दरम्यान सूरज ट्रॉफी जिंकल्यावर आपल्या भावना व्यक्त करत म्हणाला, मी माझ्या सर्व चाहत्यांचे आणि बिग बॉसचे मनापासून आभार मानतो. मला प्रचंड अभिमान आहे की मी बिग बॉसची ट्रॉफी जिंकली. मी आधीच म्हणालो होतो यंदा ट्रॉफी मीच जिंकणार आणि ही ट्रॉफी झापूक झुपूक पॅटर्नमध्ये घरी घेऊन जाणार. ते आज खरं झालं आहे. आपला पॅटर्न एकदम हटके आहे. गुलीगत पॅटर्न बुक्कीत टेंगुळ. सूरज चव्हाण जिंकल्यानंतर आर्याची पहिली पोस्ट ही खूपच चर्चेत आलेली आहे. आर्या जाधव बिग बॉस मराठीच्या ग्रँड फिनालेमध्ये देखील सहभागी झालेली नव्हती.